हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरण शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटानंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो गंड योग आहे. सकाळी नऊ वाजून बावन्न मिनिटानंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटानंतर वणीच करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. सूर्योदय सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी असणार आहे. हा मुंबई भागातील सूर्योदयास्त आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता याच पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानस ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे भौम वासरे चित्रा नक्षत्रे गंड योगे गरस्करणयुक्ताय षष्ठी शुभतिथो वीर गोत्रोत्पन्नमं कडप्पा मम पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेला आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक पंचवीस. जावळ करण्यासाठी मुहूर्त आता या मासात नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक एकवीस एकमेव मुहूर्त. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी या मासात आता मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस, एकमेव मुहूर्त आहे. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून द्यायचे आहे, त्यांची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकणार नाही. इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये करू शकता मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर मूर्तीसंबंधी काही महत्त्वाचे नियम असतात, ते पंडितांकडून जाणून घ्यावे, कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. तो जर आपण घेणार नसाल तर मग अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसा प्रश्न येत नाही, कारण रोजच्या रोज नित्यनियमाने पूजा अर्चा पंडिताच्या माध्यमातून अभिषेकयुक्त होत असते, त्यामुळे तेथील देवता जागृत असते, मंदिरातले वातावरण प्रसन्न असते आणि आपली मनोकामना अशा मूर्तीसमोर बोलल्यानंतर आपले मनोकामना पूर्ण होते मित्रांनो. असा बहुतेकांचा अनुभव असतो मित्रांनो. शेवटी आपले प्रारब्धही त्याला काही आडवे असतात हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि जर असा मुहूर्त आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा असा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्याने त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, षष्ठी श्राद्ध कर्म आहे.
आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या षष्ठी तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्या पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, अपराह्नी काळमध्ये करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्म कांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपल्या महत्वाची जी कामे असतात ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहू याचा स्वामी असल्यामुळे या दीड तासामध्ये तो अत्यंत प्रभावी असतो आणि तो कामे होऊ देत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या मंगळ हा सहा डिसेंबर पासून वक्री झालेला आहे. तो चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे आणि त्यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर असा वक्री ग्रह आपल्याला फळ कसे देईल, तर आपल्या कुंडलीशी संबंधित जसा असेल तसंच तो फळ आपल्याला प्रदान करणार आहे, स्थानासंबंधी आणि दृष्टीसंबंधी. मग ते फळ शुभ असेल, अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे असतील, तर नक्की जाणून घेण्यासाठी आपण जवळच्या ज्योतिषाकडे संपर्क साधून जाणून घेऊ शकता की मंगळाचे फळ, वक्री मंगळाचे फळ आपल्यासाठी कसे आहे ते. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा आणि तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले कॉमेंट्स जरूर द्या मित्रांनो. आणि माझा हा कोणताही नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिव शंभो महादेव.